पुढे हात आकडा बोलायचा, आम्ही पैसे द्यायचे. पण त्यांनी पण आमचा गैरफायदा घेतला. त्यांची आज कासरं कुठे व्हायची अशी गँग काय त्यांच्यात की त्यांनी आम्हाला लुटलं, त्यांचं कासरा आज कुटीला येते खाली. मी आमचा म्हातारा ड्रायव्हर आहे 50 वर्षाचा, केला का नाही एक नंबर खाली? तर मग आहे ना, आदत घेऊन राहायचं. तुम्ही जास्त काय बोलत नाही. जी 10 ती नाही टॉपची, त्यांनी 2 नंबरातली बैल घेऊन गुलाला राहून दाखवायचं. तुम्हाला करायचा नाही हिंदकेसरी मोठा, तर तुम्ही 10 पैरं फोडा मैदानात हिंदकेसरीच्या आणि त्यांना सांगा 2 नंबरातली बैल घेऊन एक नंबर करून दाखवा. मग कोण पण असू द्या, त्याला खरा हिंदकेसरी म्हणा मग.
नमस्कार.
नमस्कार.
कालच्या यशाबद्दल काय सांगाल किंवा नियोजन कसं केलं होतं काल?
नियोजन तसं सांगायला गेलं तर आमचा एक महिनाभर ही गाडी पळवायची चाललेलं, कारण निशाणा आम्ही पहिल्यापासून बघत आलो होतो. आणि एकदा ही गाडी कसं आहे भागातली, शेवटी ज्यावेळेस आपला वाईट काळ असतो ना, भागातली माणसं उपयोगी पडतात. बाहेरच्यांना फोन करून आपल्याला फेरायला सुद्धा बैल भेटत नाहीत. म्हणून आम्ही पण ठरवलं की भागातली जरा बैलांच्यावर पळून त्यांच्यावर गुलाल राहायचा प्रयत्न आपण करायचा. त्यापैकी एक निशाण होता आणि अजून एक 2-3 बैल आहेत, त्यांना बैल द्यायचे आहेत भागात. पण निशाणभर गाडी आमचं म्हणजे वैयक्तिक माझा बादशाह असेल किंवा आम्ही असू किंवा आमचा ती बैलाचा बघतो मुलगा तो असेल, निशाणभर गाडी ज्या दिवशी पळेल त्या दिवशी आम्ही एक नंबर करणार हे आमच्या डोक्यात होतं, कारण गाडीच पाहणार होती. आणि ते योग आला कालच्या 50-50 सोन्याच्या ह्याच्या निमित्त मैदान आयोजित केलेलं त्याचं, आणि तिथं आम्हाला ते यश मिळवून दिलं त्या दोघांनी पण. निशाण पण जबरदस्त पळला. फक्त कसं मातीचं रान होतं आणि चिखल भरपूर होता फाटीमध्ये, त्याच्यामुळे गाडीला पाहिजे असं गटाला स्पीड लागलं नव्हतं. पण सेमी आणि फायनल काय तुम्ही बघितलं व्हिडिओच्या अंतरानं अंतरानं झालं.
तुम्हाला सीबीला पळाल्यावर गाडी कळलं का आता नंबर करते आज?
नाही, आमचं कसं आहे, एक फेरा आमचा कडन असतो, त्याच्यामुळे आम्ही पुढनं जर फोन आला आम्हाला पहिला तर आम्ही त्याला पहिल्यांदा म्हणतो की तुझा कडनं पळत असला तर तो आम्हाला बैल माग, नाहीतर मागू नको. कारण जवळपास तुम्ही मैदानाची मागची बघा 15-20 मैदानं दुसऱ्यांच्या बैलावर कडनं सीमे आलेले आहेत आणि तिथं आमची गाडी मार खाल्लेला, गट बहुत भरपूर अंतरानं काढलेला आहे. सीमेला त्या बैलांनी मग आत दाबादाबी आणि याला दाबादाबी जमत नाही, खिळी सोडून 2 बोटं बैल आत पळतो, जरा जरी धपका दिला तरी बैल तासात जातो. त्याच्यामुळं आम्हाला आणि काल एकमेव निशाण असा आम्हाला भेटला, एक म्हणजे एक बोट सुद्धा बैल आत आला नाही, त्याच्यामुळे गाडीला गॅस लागला.
स्वामीजी एक आहे, मी दरवेळेस बघतो की त्याला म्हणजे एकसारखा बैल पाळणार पाहिजे, दाबा दाबी न करणारा, त्याचा तो पळत नाही का कसं पण?
हो, दाबा दाबी नाही चालत. हो, त्याचा तो पळतो. आणि प्रत्येकाचं कसं असते, आता मधला काळ त्याच्या पाठीमागच्या वर्षी पण तुम्हाला माहिती आहे रावण आपण एक नंबर केला होता.
हा हो हो
काय काय यांनी पहिल्यांदा गटाला मार खाल्ला म्हणून गाडीत बैल भरून गेली, बैलाला लागले, हे केले, ती जवळचीच नावं घेण्यात काय मजा नसती. पण ही क्षेत्र असं आहे, बैल जर पळत असला तर तुम्ही एकमेकाला विचारलं जाते, नाही तर ह्याच्यासारखं घाणेरडं क्षेत्र कुठलं नाही. बैल ज्याचा पळतोय ना त्याला किंमत आहे. आणि त्या पण माणसानं बैल देताना 100 वेळा विचार करा. मैत्री खातीर कधी कुणाला बैल देऊ नका,
नाही किंमत राहत त्याची.
अजिबात नाही. आणि फुकट दिलेला बैल, ज्याला फुकट बैल भेटतो ना चांगला नावातला, त्या मालकाला तो मालक मग म्हणतो कसा अंतर टाकतोय, हातात धरला, ही पावशेर त्याचं जास्त असते आपल्या अंगावर. म्हणजे फुकट दिला ना बैल, वायदी का माणसं घेते ती, फुकट दिलेल्या किंमत कळत नाही.
किंवा तुला कोहिनूर दिला एखाद्याने किंवा हिरा दिलाय तुझ्यावर पळायला नसताना, त्याचं कुठं नावरूप नसते, पण त्याच्या जर त्याच बैला जर तुम्ही माप काढत असला तर ते बरोबर नाही.
तुम्ही मला 2-3 मुलाखतीत पहिलं तुम्ही सांगायचं मैत्री खातीर लय पडला आहे की नाही?
हो पळलो की भरपूर ठिकाण भरपूर जणांनी बैल दिलाय.
हा,
आणि आज अशी पण लोक आहेत ती त्यांच्यासाठी आम्ही कुठं पण पळायला गेलोय, पूर्ण बारामतीपर्यंत, आणि एक रुपया न घेता.
आता मध्यंतरी जो काळ होता तुम्ही जसं बंधुराव म्हणजे तुमच्या आहे का नाही, काय होतो नेमकं त्या काळात? म्हणजे माणसं आपली पण पैर देत नाहीत का?
नाही देत नाही. म्हणजे काय झालं होतं, पुसेगावला बैल उतरताना आमच्याकडून चूक झाली, बैलाच्या पायाला जरा धावून शिर लागलं होतं. सकाळचं लागलं तरी पण बैल 3 फेरा पळलं, 3 फेरा पळून दुसऱ्या दिवशी मिरवणूक होती, त्याच्यामुळे बैल पूर्ण ताटला आणि पायावर त्याच्या सूज आली, आम्हाला ते कळलं नाही. मग त्याच्यामध्ये 2-3 महिन्याचा म्हणजे 4 महिन्याचा पिरियड आमचा असा गेला की बैल शून्य. एकदा बैल जर मैदानात दिसायचं बंद झाला, पुन्हाचाही असू द्या महारथीचा, मैदानात बैल दिसायचा बंद झाला की पुन्हा त्यानं शून्यापासून चालू करायचं, वरपर्यंत जायचं.
हो हो,
मग ते पुढं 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 तुमचं हो जाणार.
पण त्या काळातला अनुभव येतो ना आपल्या कामाला.
भरपूर येतो की. पण आम्ही पण आमची सगळी ही जेवढी आहेत नाही, ही बैल पळू न पळू एकमेकाला काही बोलणं नाही. आपलं याच बैल पळतोय, आज नाही पळला उद्या पळ, उद्या नाही परवा पळ. पण ह्यांचा एक आत्मविश्वास असा या बैलावर आहे की चांगल्या मैदानात हा बैल राहतो आणि आम्ही अनुभवले.
हो, ती माहिती.
आणि आमची सुरुवात कुठून झाली, तशी 2-3 मैदान मागची झाली, पण खरं बैल पळ्याचं मैदान जायचं कॅन्सल झालेलं आदल्या दिवशी. तरी पण सकाळी सगळ्यांचा 3 वाजता मुलं सगळे आलेले, 3 वाजता 4 वाजता बैल भरला आम्ही. 4 वाजता बैल भरून गेलो, का तर निंबाळकर सरांना बैल आपण दिलेला, त्यांच्यासाठी गेलो आणि गाडीच पडली.
सरांच्या आठवणीत का?
कोण म्हणणार पण नाही ही गाडी बैल पोळ्याच्या मैदानाला राहील.
मला वाटतं ते लास्टला नॉर्मल खाली काय झालं नसतं तर आले असते ना.
हा गाडी कसं आहे, शेवटी कडेच्या गाड्यांचा स्पीड आणि मधल्या गाड्यांचा स्पीड ते असते.
नाही, ते साहजिक आहे.
मग कोण म्हणणार कडनं पळून हिंद केसरी झाला, कितवा नंबर आला, काय नंबराला महत्व नाही. एका एकाची पिढी गेल्या, एका एकाचं आयुष्य संपलंय त्या नादात. बैल पोळ्याचा असेल, पुसेगावचा असेल, कोरेगावचा असेल, हिंद केसरीचा गुलाल घ्यायला.
तुमचं पिढी जात नाही, तुम्हीच नाच चालू केला आहे ना स्वामीपासून आणि घेतल्यापासून हिराच घडला आहे का नाही?
हो, आम्ही नाद चालू केला. हो,
ते कशावर म्हणजे अनुभवावर चालला का कसं?
अनुभवात असं नाही, आम्हाला आदत काळामध्ये आम्हाला लुटणारी भरपूर आहे ती.
हा,
आम्ही 3-4 लाख रुपये वायद्याला घालवले, उगाच ह्यो काढलेला नाही. ह्याच्यासाठी आम्ही फक्त बैल काय करायचा, एक सुट्टी उडीला तासाचा आहे, त्यासाठी आम्ही 2 लाख रुपयाचा बैल घेतला त्याला शिकवायला, कारण आम्हाला माहिती नव्हती.
अरे
आम्ही कोणाच्या पुढे हात आकडा बोलायचा, आम्ही पैसे द्यायचे, पण त्यांनी पण आमचा गैरफायदा घेतला. त्यांची आज कासरं कुठे व्हायची अशी गँग काय त्यांच्यात, की त्यांनी आम्हाला लुटलं, त्यांचं कासरा आज कुठेला येते, खाली नाही. पण देव बघत असतो, संयम पण राहिला पाहिजे. बरीचशी माणसं या क्षेत्रात पण अशी आहे ती. आता दत्ता गायकवाड साहेब पुण्याचे, त्यांचं कसं आहे, भरपूर संयम आहे. अमोल शेठ जरी असलं, नितीन साखरे असलं मुरुमचं, संयम त्यांच्याकडे भरपूर. त्या माणसांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे की बैल पळत असला तरी ती उभी असतात आणि बैल पळत नसला तरी ती उभी असतात. मग त्या माणसांच्याकडून आपण शिकायचं काय?
मला वाटतं काल जे सोन्या 50-50च्या नावानं मैदान झालं ते इतिहासात नोंद झालं की पहिला बैल असताना मैदान झालं आहे का नाही?
हो, 100%.
तर सोन्याबद्दल काय बोला जरा.
सोन्या प्युअर गोल्ड आहे. म्हणजे त्याचं शेड जरी असलं किंवा काय, आम्ही सोन्यावर एवढं फोटो काल काढलं आणि बैलाकडे बघितलं की वेगळं रूप आहे त्याचं.
हो.
म्हणजे दुसरा देव जरी म्हणला तरी चालतंय. आणि मैदान एवढं रितसर त्यांनी केलं, कुणा अन्याय काय नाही. फक्त काय होतं, कोण समालोचकाच्या नावानं ओरडत असते, कोण दुसऱ्याच्या नावानं ओरडत असते, एक राग तेवढा टेम्पररी कुणा कुणाचा असतो. मग ते माणसाने कसं आहे तसं वागलं नाही पाहिजे. शांतता राहून सगळ्यांना सहकार्य केलं. म्हणजे आता कसं पहिल्यासारखे मैदान होत नाहीत, आता रितसर 100% म्हणजे 100% पारदर्शक मैदान होतात.
हो, डबल नाही तर नाही गाडी.
डबल नाही तर नाही. आणि नावातली बैल मुळात डबल पळतच नाहीत. कारण कसं आहे, पुन्हा कोणी काय बोललं तर ते आपल्याला सहन पण होत नाही आणि कोणी पळवून पण आम्ही भरून आलो घरी भरपूर वेळा.
तुम्ही म्हणजे लय सोसलंय जाय ना, म्हणजे चढ उतार सगळं बघितलं येत्या वर्षी.
सगळं सगळं बघितलंय. असं कुठलं नाही की हे नाही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण. आणि आम्ही साध्या बैलांनी फोन केलाय, त्यांनी आम्हाला म्हणली ती कुठं राहिलाय, म्हणजे मागचा इतिहास कोण बघा इथं राहिलेला नाही.
आता मागचं गेलं ना, आता जेव्हा गुलाल चालू झालं परत मला वाटतं उरुल घेतलं, माळशिरस मला कळतंय, असं पुसेगाव घेतलं आहे ना, तिथनं माणसांचं फोन.
पुसेगाव झालं, उरुल झालं, माळशिरस झालं, मायणी झालं, एक 7-8 गुलाल तिथं झालं, पण चांगलं नावातलं झालं.
हा.
पण कसं होतं, बरेच जण म्हणतात हे आदतला घेऊन पळतो किंवा दुसऱ्याला घेऊन पळतो. अहो बैलच कोण देत नाही तर कुणावर पळायचं? आदत जरी आमच्या धमक आहे ना, आदत घेऊन राहायचं. तुम्ही जास्त काय बोलत नाही, जी 10 ती नाही टॉपची, त्यांनी 2 नंबरातली बैल घेऊन गुलाला जाऊन दाखवायचं. एकमेव बकासुर, त्याच्या गळ्यात कुठलाही घाला तो टॉपला नेऊ शकतो, त्याच्यात धमक आहे. दुसऱ्या बैलाने म्हणायचं नाही की आम्ही 2 नंबरची बैल घालून 1 नंबर करू. ही 10 पैरे फोडा, तुम्हाला करायचा नाही हिंदकेसरी मोठा, तर तुम्ही 10 पैरे फोडा मैदानात हिंदकेसरी, आणि त्यांना सांगा 2 नंबरातली बैल घेऊन 1 नंबर करून दाखवा. मग कोण पण असू द्या, त्याला खरा हिंदकेसरी म्हणा. मग सगळी टॉपची एकमेकात 10 जण पळणार आणि त्यांच्याच गाड्या गुलालात राहणार. मग आम्ही कोणावर पळायचं? आम्ही गेलो साई बरोबर, साईला कमी समालाच माणसानी गाडीला झोपला जावा म्हणले, अहो ही पळेल का?
हा
एका एकाने विचारले कुठून आणले, म्हणलं आमचाच आहे. दाखवलं तिनं धमक, खालचं दुसरं मैदान सलग गुलालात, ह्याच्यावर पळला.
हा बरोबर आहे, सरांसाठी पळला आहे ना,
तुम्ही आता तो राजा घ्यायचा राजापूरचा, सलग 9 मैदानात बैल गुलाला होता, गोचड्या होत्या बैलाच्या अंगावर, त्याच्यावर पळावलाय बैल. त्याचा मालक कधी पण जाऊ दे आम्हाला चहा पाण्याला विचारतो. जी पळते त्यांना बैल द्यायचे नाहीत. आणि वरची 10 कसं आहे, टॉपला टॉप भेटला का नाही गुलाल होतो.
त्यात काही विषय नाही.
कोण कोण पण करू शकते. ड्रायव्हर लोक बघा तुम्ही, आमचा म्हातारा ड्रायव्हर आहे 50 वर्षाचा, केला का नाही 1 नंबर काल?
हो बरोबर. ड्रायव्हर तुमचं एक वैशिष्ट्य आहे ना, कंटिन्यू म्हणजे गुळाला असून नसू ड्रायव्हर कंटिन्यू बसणार आहे का नाही?
नाही, ड्रायव्हर 2-3 आहे. ती बाळ ड्रायव्हर मांडव्याचा आहे, पुन्हा तिने ड्रायव्हर असतोय, पुन्हा तुमचा बाळ ड्रायव्हर असते ती, त्या मोरा ड्रायव्हर असतो आंबेगावचा, एक 5-6 ड्रायव्हर आमचा आहे, ती हाक मारली उभी राहतात, असं नाही काय.
आता स्वामी पण आपला पळतो, कधी बकासूरवर नियोजन कधी डोक्यात आलं का नाही आपल्या?
नाही, बैलाला म्हणजे अजूनपर्यंत तसं काही केलेलं नाही आपण. डावीनं तो बैल पळत नाही, दोन्ही खांदा एक लागलं उजवा.
हा.
मग आता अलीकडे पळतोय, बघायचं भविष्यात एकदा पळवाय त्याच्याबरोबर.
हा, आता विठ्ठल नाना त्या दिवशी काय म्हटलं का सायबर पळलो की आपण आता पायरा करू एखादा चांगला त्याच्याबरोबर?
नाही, नानांचं कसं आहे, नाना संयमी व्यक्तिमत्व आहे. आता काल येताना साईने 2 नंबर केला, आम्ही 1 नंबर केला. आमचं नियोजन ती होतं 30 तारखेला गाडी पळायची, पण ती 27चं नियोजन झाल्यामुळे आम्ही म्हणलो पुढं एखादं मैदान पळू. नाना पण काल खुश झाले आणि 1 नंबर केल्यामुळे नाना आलं, बसलं, बोललं. पण जो माणूस त्या माणसाच्या जवळ जाईल ना त्याला कळते नाना काय
नाही ना, आता मी पण मुला माणूस वेगळंच आहे जरा, आहे ना?
वेगळा आहे.
आता इथनं पुढं कशी नियोजन काय डोक्यात आहे तरी, कसं खेळायचं ते सांगा आता.
नियोजन बैल 10 दिवसानं पळेल.
हा.
आणि ज्याचा कोणाचा पळतोय त्यानं डावीचा व्हिडिओ आपलं आदत असो, दुसरा असो, ओपन असो, 1 रुपया न घेता फक्त धमक ठेवायची, कडनं पळायची. कारण आमचा एक फेरा कडनं असतो, त्याचा इतिहास बघा, भले चांगली चांगली मैदानं बघा तुम्ही, गट सेमी फायनल तिन्हीपैकी एक फेरा कडन आहे,
नाही कळणं आहे का ना बऱ्यापैकी
100% कडन आहे. त्याच्यामुळे आणि आमच्या बैलावर येत नाही. आणि बरेचसे लोक म्हणतात पब्लिकनं पळत नाही, पब्लिकनं पळायची वेळ आली नाही. एकदा दुसऱ्याची मैदानं बघा, दुसऱ्यामध्ये उजवीनं सगळं सेमी काढलेलं आहे आणि आत्ता पण तो कडनं पळतो. ते कसं होतं, पळल्याला दिसला नाही म्हणजे माणसांचा गैरसमज असा होतो की एक खांदा आतनं पळतो, तसं नाही. हा दोन्ही खांदी पहिला पळायचा, आता उजवीनं एकच खांदा पळतो, पब्लिक असो मधून असो खुला.
पळतो आहे ना. मध्यंतरी काळात मला तुमची घरचीच गाडी दिसली 2-3 मैदानात श्रीनिव काय.
श्रिया आणि ही गाडी पळती, गाडी पाहण्यावर पण पल्ला अंतर त्याचं अजून वय नाही.
हा हा, तीच म्हणलं स्वामी स्पीड झेपलं पाहिजे ना.
हा, स्वामीचं स्पीड आणि त्याचं स्पीड मॅच होत नाही.
हा.
मग कधी कधी सुट्टीला एकदा दोनदा गपलं झाली सुट्टीला, पुन्हा अमरापूरला एकदा गाडी पळली, ड्रायव्हर ती एक्सपायर झालो त्याच्यामुळे अड्डा बंद झाला. म्हणजे 3 मैदानाला आम्हाला अडचण आली, त्याच्यामुळे आम्ही ती गाडी पुन्हा पळवणार.
हो हो.
आता पण आजचं मैदान चांगलं पडलं की आम्ही पळवणार गाडी, गाडीच पळती.
आता जे पायात झालं त्यामुळे गॅप किती दिवसाचा घेता काय किंवा कुठ?
4 महिने, 3 ते 4 महिने गॅप पडला.
हा, ह्यात कुठल्या डॉक्टरचं श्रेय खरं लागलं म्हणजे खरं सांगायला तर?
आम्हाला सल्ला पवार डॉक्टरांचा वेळोवेळी असतो आणि त्यांनीच बैल ओके गेला.
मी ऐकलं क्षेत्रात बैलाला झालेलं असते एक आणि होतं परत कळत नाही, खरं आहे ना?
सचिन.
कुठं कुठं घडलीत घटना, जनावरांनी लागलेलं असते एक आणि कळत नाही ना.
हा हो, तसं होतं, भरपूर ठिकाण तसं होतं.
हा
आम्ही पुढचा पाय चेक करत होतो पलीकडला, त्याचा शिरवळला घेऊन गेलो एक्सरे काढायला, तर आमचा भाऊ म्हणला अरे तो उजव्या पायानं डाव्या पायाने चमकत नाही, उजव्या पायाने चमकतोय.
हा हा.
आम्हाला नंतर कळलं. मग आम्ही उजव्या पायाचा एक्सरे काढला तर त्याला घस पडलेला होता पायाला.
नमस्कार, काय सांगाल स्वामीबद्दल?
नमस्कार.
आता माळशिरस उरुल झालं, माळशिरस झाला नाही तर काल एक नंबरचा मानकरी ठरला सोन्या 5050 जी पहिल्यांदाच मैदान झाले.
मानकरी झाला तेव्हा आनंद आम्हाला गगनात मावत नव्हता, असा आनंद तो झाला होता.
हा,
आणि निशाण पण चांगला पाहिला, म्हणजे स्वामीला साथ दिली चांगली काल. कारण 15 वर्षापूर्वी त्यांनी मागितलं बैल आपल्याला की बैल पाहिजे म्हणून.
कसं नियोजन लागलं होतं ते आदतच्या ह्याच्यावर? हा, आता माणसाच्या चर्चा आहे की स्वामी आदत वस्त्र घेऊन चांगला बोलतो.
असं नाही, आम्ही सगळ्यांना बैल देतो, कारण आपले एक आहे फक्त वायदे आपण कुणाकडनं घेत नाही.
हा,
अजून पण एक रुपया कुणाकडून घेतला नाही. एक कुणी पण दाखवू द्या, फक्त एक रुपया आपण कुणाकडनं वायदे घेतला नाही.
फक्त ज्याला बैल पळतो आणि त्यांनी फोन करावा, त्याला आम्ही बैल देतो कायम.
तर एक बरोबर ना?
कुणाचा बी बैल असू दे.
थोडक्यात विचारतो, सोन्याबद्दल काय बोलाल दोन शब्द जरा, ज्या सोन्यामुळे काल मैदान होतं, पहिल्यांदाच झालं असं की एका बैलाच्या नावानं मैदान झालं.
सोन्या सोन्याच आहे हो.
हा,
कसं इतिहास मोजू शकत नाही, बैल हा एकदाच घडतो. मोठ्या लक्षणानंतर सोन्याच आहे.
आता मध्यंतरी काळ असा होता की मला वाटतं स्वामी कुठं कुणाला दिसला नाही ना, त्या काळात काय फेस करायला लागलं आपल्याला खरं सांगितलं तर?
नाही, पैर देत नाहीत हो कोण.
हा,
ज्यानं स्वामीनं वर ज्यांना काढलं का नाही त्यांनी सुद्धा बैल आम्हाला नाकारले. त्यांना विचारलं आम्ही बैल द्या, तरी बैल दिले नाहीत आम्हाला.
कारण बॅड पॅच प्रत्येकावर येतो आहे का नाही?
हो, 100%.
काय झालं होतं नेमकं तेव्हा?
स्वामीच्या पायाला लागलं होतं, पुसेगावचं मैदान झालं का नाही तेव्हा मागच्या पायाला लागलं होतं, तुम्हाला ते दिसेल बघा जखम, त्या मागच्या गुडघ्यात पाणी झालं होतं पायात.
हा हा, बघूया थोडं. हा,
त्याला आम्ही कसा कसा 2-2.5 महिने त्याला प्रयत्न करून आम्ही त्याला सरळ केला.
मग जेव्हा प्रयत्नाला यश मिळालं तुमच्या, तर लगेच पैर कोण देत होती ज्याच्यावर स्वामी पळाले, तेव्हा विचार केला
कोणी दिलं नाही पैर अजिबात. आणि अजून पण माझं एक म्हणणं काय माहितीये का, की स्वामीला जे टॉपला आता बैल पळते का नाही त्यातला कुठलाही बैल गाऊ द्या फक्त, अजून स्वामीवर टॉपचा कुठलाही बैल पळाला नाही.
नाही तेवढा.
जे नावारूपात नाही तो बैल स्वामी घेतो तो नावात आणतो.
मग कधी आता प्रयत्न करत नाही की मोठ्या पायऱ्यात पळावं,
नाही, मागून बघितले सगळे बैल कोण देत नाही तो.
मग काय होतं नेमकं?
नियोजन झालंय, 2 मैदान थांबा, 3 मैदान थांबा. आपण 2 वेळा एकदा फोन करतो, दुसऱ्या वेळा कधी फोन कोणाला करत नाही.
जेव्हा कंटिन्यू स्वामी पळायचं तेव्हा कसं होतं मध्यंतरी काळापूर्वी?
आता रातच्यापासून एवढं फोन आले का नाही, आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला द्या. आता म्हणलं थांबायचं, कारण अनाथ कसं आहे माहितीये का, जेव्हा बैल पळतो का नाही तेव्हाच किंमत असते, नंतर किंमत कोण देत नाही अजिबात त्या क्षेत्रात.
हा हा, म्हणजे बैल पळायचं थांबला की माणसं पण उभं राहत नाहीत.
नाही, अजिबात नाही. आम्ही मैत्रीसाठी बैल देऊन बघितली आणि त्यांना चांगली चांगली बैल वर काढली स्वामी.
हा,
आज ती बैला नाव रूपात आहेत.
बरीच बरीच बैल घडवली आहे ना.
हा, प्रत्येक मुलाखतीत सांगतात की स्वामीमुळे आम्ही वर आलो, आम्ही वर आलो. आता स्वामी जेव्हा पडता का तेव्हा स्वामीला कोणी बैल दिला का
मग तेव्हा विचार नाही असं केला की बाबा घरची गाडी पळवावी, घरची गाडी तयार करावी, तुम्ही श्री आणलं ते.
नाही. घरच्या गाडी कसं माहिती का, स्वामीचा दुसरा फेरा आहे का नाही, दुसऱ्या फेऱ्याला स्वामी कुणाला टिकू शकत नाही. बारकामचा अजून एवढं ते ताकद नाही अजून अंगात. त्यामुळे आम्ही घरची गाडी कधी प्रयत्न केला होता एकदा दोनदा, पण नाही ते.
स्वामीबद्दल काय सांगाल परत? म्हणजे 2-3 मैदानानंतर आता कंटिन्यू गुलाल चालू झालाय पहिल्या.
स्वामीबद्दल सांगायचं असं काय स्पेशल नाही. स्वामी सगळ्यांना माहित आहे की स्वामी कसं आहे ते. पण लोकांचं काय गैरसमज होतं की स्वामी रिवर्स आलाय, म्हणजे प्रत्येक माणसाचं मनात मत असं आहे, 5-6 मैदान एखादा बैल नाही दिसला की तो रिवर्स आलाय. प्रत्येकाचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, म्हणजे बैलाचा असेल, फॅमिलीचा असेल, कोणाचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात घरचे. तसं आपण सांगू शकत नाही की बैल रिवर्स आलाय का. पण ज्या बैलात पळायची धमाक नाही तो कधीही बाहेर काढला तर तो पळतो.
काल तुमचा आनंद कसा होता काल एक नंबरचा एवढा मोठ्या आणि असं मैदान झाले की जे ना भूतो ना भविष्य आहे ना, बैलाच्या नावानं मैदान झालं, ती पण मोठ्या.
खूप छान वाटलं, कारण की ते जेव्हा पहिल्यांदा गटाला गाडी पळाली तेव्हा वाटत होतं की गाडी छान पळाली, पण जेव्हा सेमीला कडला लागली, आमच्या 3 फेऱ्यात एक फेरा तर आमचा कडला असतोच, 99% आमची सेमी किंवा फायनल कडन असते.
हो म्हणले.
पण फक्त सेमीला म्हणजे मला स्वतःला वाटत होतं की गाडी वर येणार नाही, कारण की लास्ट टाइम जे माळशिरसला मैदान झालं त्यावेळेस तो बैल एवढा छान साई पळत होता, त्यांनी सेमी एवढी फरकानं काढली. पण फायनलच्या वेळेस काय झालं की पब्लिकनं आम्ही स्वतः बघितलंय की एक ब्ल्यू शर्ट घातलेला मुलगा आणि एक रेड टी शर्ट घातलेल्या मुलाने त्यांनी त्या बैलाला आहे ना फोक मारल्या छोट्या वासराला, त्यामुळे ते वासरू काय झालं आत सरकलं आणि गाडी तासात गेली, त्यामुळे ते लास्ट नंबर. नंबराचा विषय नाही, महत्वाचा असतो गुलाल. बरेच मुलं कमेंट पण करतात, एक नंबर केला म्हणजे हिंदकेसरी, एक नंबर केला म्हणजे हिंदकेसरी. ऍक्च्युली त्यांना ते हिंदकेसरी शब्दाचा अर्थ बी कळत नाही की फायनलला गाडी गेली ना त्याचा आनंद किती असतो हे त्याच्या घरच्या माणसांना माहिती.
पायाला कुठं लागलं होतं नेमकं, काय झालं होतं?
त्याला ऍक्च्युली मागचा डावा पाय आहे ना, हा इथला आतचा समजा, हा आतल्या बाजूला आहे, डाव्या पायाचा मागचा आहे ना,
हा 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 दिसतंय की. हा तिथं लागलं होतं का?
तिथून आतून आहे बघा हे अशी, इथे डागलेलं आणि इथं आत अशा गोळे आल्यासारखे.
किती दिवस गेले त्याला कवर व्हायला?
त्याला 2 ते 3 महिने गेले कम्प्लीट. 3 महिन्यात म्हणजे त्याला कंटिन्यू सारखं चालूच होतं. थोडं पळून आला की नाही त्या दिवशी संध्याकाळी त्याला अशी जागा फुगायची लगेच ते, मग ते आम्ही गरम पाण्यानं वगैरे त्याच्यात तुरटी घालून मीठ घालून ते त्याची जागा शेकून घ्यायची.
पण त्यानं पण ते करून दाखवलं आहे ना परत.
त्यांना करून तो पळतो ऍक्च्युली, पण लोकांना काय वाटतंय की बाबा पळाला नाही, मैदानात नाही दिसला. गेल्या वर्षी आम्ही पावसाळ्यात मुद्दाम काढला नाही, कारण की आम्ही पूर्ण पावसाळा त्याला ते पवार डॉक्टरांनी त्याच्या खुब्यात त्याला हे झालेला डावीला घातलेला, त्यामुळे आम्ही तो पूर्ण पावसाळा महिना त्याला पळवला नव्हता. पण आता सगळे म्हटले जाऊ द्या पळवून बघूया, पण तो पळतोय, पावसात सुद्धा पळतोय.
कळतो
काल 4 सेमी झाला तेव्हा पाऊस नव्हता, 5व्या सेमी खाली गेले, 5 ते 10 सेमी 9 खाली गेले, तेव्हा पावसाची एवढी मोठी सगळ्या ह्याच्यात तासामध्ये चिखल झालेला, पण त्यांना कडनं सेमी काढला नाही. खरंच त्या आदत वासरू जे निशाण आहे त्याला खरंच हॅट्सऑफ केलं पाहिजे की बाबा एवढं पब्लिक साईड नसून थोडं आदत असून थोडं सुद्धा दबलं नाही किंवा काय नाही, पण त्यांनी फरकाने सेमी काढली.
आदत असून आहे ना पहिलवान करतो.
संपतराव माने, चरेगाव. ह्यो स्वामी जे आहे ते वाघ आहे माझा आणि वाघागतच काम करतो. ही माझं पण संपा पैलवानाचं आव्हान आहे. आणि वाघानं नाव महाराष्ट्रात काय पण हिंद केसरी भर मिळवले, भारतात पण मिळवेल असं आव्हान आहे संपतरावचं. शो माझा स्वामी वाघ.
सुरेश पुजारी, चरेगाव. स्वामी म्हणलं की चरेगाव, चरेगाव म्हणलं की स्वामी, अशी बेरीज आहे.
हो.
आणि ह्या स्वामीसारखा हेरा घडवण्यात फार मोठा कुटुंबाचा त्याग आहे. गावाचं नाव महाराष्ट्रात केलं, आबासारख्यांनी फार कष्ट घेतलं हेरा घडवण्यात, प्रचंड मोठं कष्ट आहे सगळ्या कुटुंबाचं.
आणि हे गाव स्वामी अड्ड्यावर गेला म्हणलं की मोबाईल टीव्ही चालू करून बघायला सगळी बायका पोरं सकट बघत असते ती.
कारण आता बैलगाड्याचं नाद इतकं आहे की माणसं बैलानुसार गाव ओळखायला लागले आहे ना.
एक हा, गावाचं नाव केलं सगळ्या महाराष्ट्रात स्वामीनं. आणि सगळी बायका पोरा सकट बघत असते ती स्वामी अड्ड्यावर गेला की.
हा,
गट सेमी फायनल अतिशय वैभव आमच्या गावचा आहे स्वामी, म्हणजे फार आदर आहे गावाला सगळ्या.
मला वाटतं स्वामीपासून वासरं पण बरीच झाली गावात, आहे की नाही? बेंद्राला बघितलं.
वासरे भरपूर झाली बेंद्राला याला बघितले भरपूर वासरे झालेत गावात याच्यामुळे.
नमस्कार,
काय सांगाल स्वामीबद्दल?
माझं नाव युवराज पवार. स्वामीबद्दल सांगायचं जर म्हणलं तर तुम्हाला एक जुनी आठवण सांगतो. सर्वात भरपूर नाद आहे बैलगाड्या क्षेत्राचा. एवढी भरपूर बैल होऊन गेली, पण ह्या पट्ट्यानं नाद पूर्ण केला चरेगावचा, ह्या देशात नाव केलं. असा बैल अजून चरेगावात घडणार नाही
नाही,
का घडेल?
शक्यच नाही. झालं का?